नमस्कार, Rk food corner मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोणतीही रेसिपी दाखवणार नाही, तर आज मी तुमच्याशी कोरोना व्हायरसबद्दल बोलणार आहे. कोरोना व्हायरसपासून कोविड एकोणवीस हा आजार होतो. ह्या आजारावरती अजून तरी कोणतीही लस किंवा औषधोपचार अस्तित्वात आलेला नाही. तेव्हा कोरोना व्हायरसचा प्रतिकार करणे हेच एकमेव शस्त्र आहे. त्यासाठी नेहमी गर्दीमध्ये जाणे टाळा. नेहमी खोकलताना, शिंकताना तोंडावरती व नाकावरती रुमालाचा वापर करा. नेहमी स्वच्छ पाण्याने व साबणाने वारंवार हात धुत राहा. भरपूर पाणी प्या, पुरेशी विश्रांती घ्या, गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका. तुम्हाला जर का ताप, सर्दी, खोकला, अंगदुखी, डोकेदुखी, जुलाब, उलट्या हे लक्षणं किंवा ह्यापैकी कोणतंही एक लक्षण असेल तर लागलीच आपल्या जवळच्या डॉक्टरांशी जाऊन भेटा. मनाने कोणतेही औषध गोळ्या घेऊ नका. इथे मी तुम्हाला केंद्र सरकारचा परिवार मंत्रालयाचा नंबर देत आहे. त्या नंबरवरती तुम्ही फोन करून कोरोना व्हायरसबद्दल अजून माहिती मिळवू शकता. लक्षात ठेवा, आपण आपला बचाव करणे हेच कोरोना व्हायरस विरुद्ध सध्या खूप मोठं औषध आहे. तेव्हा गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळा, स्वच्छता पाळा आणि कोरोना टाळा.